हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला छान असा हेल्दी नाश्ता बनवून दाखवणार आहे. कडधान्यापासून आपण छान असे थालीपीठ बनवणार आहोत. हिरवे मूग आणि मटकी छान असे भिजवून त्यांना कोंब आणून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे कोंब आलेले आहेत. एकदम मस्त आणि टेस्टी अशी ही recipe आहे. या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे. चला आता बाकीची प्रोसेस करूया. सर्वात आधी आपल्याला जी मूग आणि मटकी घेतलेली आहे ती मिक्सरवरती फिरवून घ्यायची आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं जाड बारीक फिरवून घेऊया आणि छान आपला हेल्दी नाश्ता तयार करूया. इथे मी हे जाड बारीक असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरवरती. पाणी न टाकताच आपल्याला हे वाटायचं आहे. हे वाटून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला मिक्स पीठं घ्यायचे आहे. तुमच्याकडं जे पीठ असेल ते वापरू शकता. एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. आता एक छोटी वाटी आपण बाजरीचं पीठ घेऊया. त्याचबरोबर आपण एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. तर तांदळाचं पीठसुद्धा आपण घेऊ. आता यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ ॲड करणार आहोत. तुम्ही बेसन पीठ नाही घातलं तरी चालू शकतं. मी इथे मुगाच्या डाळीचं बेसन पीठ वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं बेसन पीठ वापरू शकता, जसं की हरभऱ्याच्या डाळीचं सुद्धा यूज करू शकता. 2 चमचे बेसन पीठ टाकून झालं. आता जे आपण मूग आणि मटकी मिक्सरवरती वाटून घेतलेलं आहे ते यावरती काढून घ्यायचं आपल्याला. या इथे बघा, मी हे सर्व या पिठावर काढून घेत आहे. आता आपल्याला यावरती जे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं. चवीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. एकदम हेल्दी आणि टेस्टी असा हा आपला नाश्ता तयार होतो. हेल्दी असे आपले हे थालीपीठ आहेत. यावरती बघा चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता आपल्याला यावरती थोडीशी मिरची पावडर, एक अर्धा चमचा मिरची पावडर, हळद घातली अर्धा चमचा. त्याचबरोबर आता आपण यामध्ये जिरे घालूया. तुम्ही ओवासुद्धा वापरू शकता किंवा पांढरे तीळ यांचासुद्धा वापर करू शकता. थोडंसं तेल घालायचं. आता हे सर्व पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला तेल मसाले जे आहे ते असंच आपल्याला हाताने सर्व एकत्र करून घ्यायचं आणि मग आपल्याला छान असं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून छान आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे चांगलं एकत्र झालं सर्व की आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ आणि आपलं पीठसुद्धा छान असं मळून घेऊया. ही recipe तुम्ही छान अशी ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. एकदम हेल्दी अशी recipe आहे. मुलांना कळणारसुद्धा नाही की आपण हिरवे मूग आणि मटकीचा नाश्ता बनवून दिलेला आहे त्यांना. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. त्याचबरोबर आपण ब्रेकफास्टमध्ये दही, लोणचं, सॉस यासोबतसुद्धा घेऊन खाऊ शकतो. इथे बघा, मी छान असं पीठ तयार करून घेतलं. आता याचा आपण एक गोळा तोडून घेऊया आणि छान आता आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर पोळपाटावरती मी एक भिजवलेला रुमाल घेतलेला आहे कॉटनचा. तुम्ही कॉटनचं कापडसुद्धा घेऊ शकता. हा गोळा मी यावर ठेवलेला आहे. छोटे छोटे बनवणार आहेत मी थालीपीठ, त्यासाठी मी छोटा गोळा घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला हवं तसं घेऊ शकता. आता हे हाताच्या साहाय्यानेच आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे आणि मग मस्त असं तव्यावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ बघा आपलं छान असं थापून झालेलं आहे रुमालावर. मी गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तवा आपला गरम झाला, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे. आता जे आपण रुमालावर थापलेलं थालीपीठ आहे ते यावरती टाकून घेऊया आणि छान असं दोन्ही साईडनी मस्त आपलं थालीपीठ भाजून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर, तूप हे सुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. या ताटामध्ये बघा, मी आपले छान थालीपीठ काढून घेत आहे. एकदम सिंपल, सोपी आणि मस्त अशी recipe आहे आणि आपले थालीपीठसुद्धा मस्त झालेले आहेत. थालीपीठसोबत खाण्यासाठी मी दही, शेंगदाण्याची चटणी आणि आपले थालीपीठ घेतलेले आहे. मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही recipe? नक्की तुम्ही पण करून बघा आणि माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.